नमस्कार. आज दिनांक 6/9/2024, वार शुक्रवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. हा चॅनल आपल्याला जर आवडत असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांना, नातेवाईकांना शेअर करा आणि त्यांनाही सांगा की आपण सबस्क्राईब करा आणि आपणही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनचं बटन हे दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नोटिफिकेशन हे आपल्याला प्राप्त झाल्यानंतर दररोजच्या नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत पोहोचतील आणि ह्या यूट्यूब चॅनलचे आपण सभासद व्हाल. कारण आत्तापर्यंतचे जे सभासद झाले ते 20,000 सभासद एक विश्वासानं आणि अभिमानानं सांगतात या यूट्यूब चॅनलचा आम्हाला वेळोवेळी फायदा होतो आणि लाखो रुपये आमचे वाढतात. त्या सर्व सभासदांना मी मनापासून शुभेच्छा देतो की तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर विश्वास ठेवला आणि आपलं जे डाळिंब पीक जे बाजारात येस तोपर्यंतच्या आपल्या अपेक्षा असतात त्या पूर्ण होतात. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये मी सांगू इच्छितो, <clears throat> आपल्याला आठवत असेल 31 ऑगस्टच्या अगोदर 2-3 दिवस मंदीचं सावट हे जागेवरती घेणाऱ्याकडनं आलं आणि बरेचसे मला फोन चालू झाले आणि त्याचं कारणही तसंच होतं की 31 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर हा पावसाचा धुमाकूळ हा महाराष्ट्रात आहे आणि आपण भयभीत झाला होता. आणि ज्या वेळेस पाऊस पडेल या भीतीनं आपले सौदे कमी रेटमध्ये मागायला जागेवरती व्यापारी यायला लागले. परंतु मी ठामपणे सांगितलं होतं 4-2 दिवसाचा हा पावसाचा पिरियडचा नक्कीच इफेक्ट होईल. ओले माल असतील तर ते बाजारात आल्याच्या नंतर त्याचा नक्कीच परिणाम होईल, पण ज्या भागात पाऊस येत नसेल त्या भागातल्या शेतकऱ्यांनी निश्चिंत राहा, माल विरळून विरळून काढा. पण जर पावसाने माल टिपका येत असेल तर माल थांबू नका, ओले पण माल विकायला आम्ही तयार आहोत. परंतु काल 5 तारखेला जाग्यावरती पुन्हा करंट प्राप्त झाला, म्हणजेच ह्याचा अर्थ आपल्याला भयभीत केलेलं होतं आणि 6 तारखेला पाऊस हा संपतोय असा हवामान खात्याचा अंदाज असल्यामुळं इथून पुढचा काळ हा त्यांना माल शॉर्टेजचा जाणवत होता. असाच गृहीत धरून त्यांनी सौदे केले का हा तुम्हाला आणि मला पडलेला प्रश्न आहे. पण मार्केट कुठेही रिव्हर्स नव्हती ना झाली नाही. आजही पुण्यामध्ये 400 रुपये किलोपर्यंत माल विकला गेला. ॲव्हरेजली 240 रुपये त्याचा ॲव्हरेज पडला. परंतु काल मला अभिमानानं शेतकऱ्यांनी फोन करून सांगितला, सेठ आमचा 210 रुपयाचा सौदा झाला, काहींनी सांगितलं 190चा झाला आणि आमच्या अपेक्षेनुसार 10-10 रुपये 20-20 रुपये आम्हाला पुन्हा वाढ मिळाली, आम्ही जाग्यावर देऊ शकतो का?
मी त्यांना स्पष्ट सांगितलं, आपण जर समाधानी असाल तर नक्की द्या, पण जर 4-2 दिवस सौदे जर थांबून करत असाल तर रेट वाढणार आहेत, घटणार नाही, हे छाती ठोकपणे मी सांगितलं. आणि त्याच पद्धतीने आजची बाजारपेठ आपल्याला जाणवते. आम्ही आपणास सांगितलं होतं की 5 तारखेपर्यंत आपल्याला जेवढा माल काढता येईल, अगदी गणपतीसाठी असेल तो माल आपण काढू शकता, परंतु खाण्यासाठी जो माल दररोज आपण काढतो, ग्लिजिंगचे माल काढतो, ते माल 12 महिने चालतात, ते तुम्ही 6, 7, 8, 9 कधी कुठल्याही तारखेला काढा. आणि आपल्याकडं शेतकऱ्यांनी त्या पद्धतीने ते नोटीस केलं आणि गणपतीसाठी लागणारा, हरताळिकेसाठी लागणारा माल काल 5 तारखेपर्यंत आला, चांगल्या रेटमध्ये विकला. आणि आज पुणे बाजारपेठेमध्ये असे माल ज्यादा आले की जे गणपतीसाठी लागतात आणि बाजारात तशा मालांची मंदी झाली आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं. पण जो यूट्यूब चॅनलला जोडलेला आहे त्यांनी स्पष्टपणे 5 तारखेपर्यंत त्याला पसंती दिली माल काढायची, विक्रीची, त्यांचा शेतकऱ्यांचा फायदा झाला. आणि अभिमानाने मी सांगू इच्छितो की आज आपल्या दुकानावरती पुणे डाळिंब यार्ड असेल, Nashik Indapur असेल आणि Nashik असेल, इथं सगळे खाण्यासाठी लागणारे माल जशी क्वालिटी चांगली तेच माल आले आणि शेतकरी बांधवांचे चांगले पैसे बनले. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपण हातातोंडाचा आलेला घास आपण मार्केटिंगमध्ये फसतो आणि मग जाग्यावर देताना आपण निर्णय घाई गडबडीने घेतो भीतीपोटी, तर आता भ्यायचं कारण नाहीये. आणि जर आपल्याला पुढं जाऊन विरळून विरळून जर फायदा होत असेल तर नक्की करून घ्या, पण जर पावसाने नुकसान होत असेल आणि माल टिकत नसेल तर थांबवू नका. जाग्यावर द्यायचा जाग्यावर द्या, मार्केटला पाठवायचा मार्केटला पाठवा, पण एकदा मोकळं मार्केटला आमच्या तिन्ही मार्केटला या. कानात आणि डोळ्यात 4 बोटाचं अंतर आहे आणि 4 बोटाच्या अंतरामध्ये कुणी मी काहीतरी चुकीचं सांगतोय का योग्य सांगतोय हे तपासल्याशिवाय आम्हाला माल पाठवू नका, हे मी स्पष्टपणे सांगतो. कारण तुम्ही 7 महिने काबाड कष्ट केलेला आहे आणि अशा कालावधीमध्ये आपल्याला अनेक समस्याला सामोरं जावं लागतं. किंबहुना आपण जे सोन्यासारखा माल पिकवला आहे तर त्याला योग्य बाजारपेठ नाही मिळाली तर आपण फसून जाऊ शकतो. म्हणून ते होणारं नुकसान हे खूप मोठं असू शकतं. त्यामुळं मी ही तुमची काळजीपोटी बोलतोय, माझ्याकडं माल पाठवण्यापूर्वी मोकळं जरूर या, त्यानंतरच मला माल पाठवा. जर आपण माल पाठवला आणि आपल्या अपेक्षा भंग झाला तर कदाचित नाराज होऊन जाताना माझं सुद्धा मन दुखवेल, दुखेल. आणि म्हणून येणारा प्रत्येक माणूस हा माझ्याच दुकानावरती आमच्या तिन्ही डाळिंब यार्डमध्ये हसऱ्या चेहऱ्याने जावा हीच भावना मी आजपर्यंत ठेवली आणि ती जोपासली आहे. आणि म्हणून आज एका शेतकऱ्यांनी काल सांगितलं, शेठ 111 रुपयाने आमचा जागेवरती सौदा होत होता, पण मी जसं पुणे Nashik ला आल्याच्या नंतर मला 40-45 रुपयाची वाढ झाली आणि माझं ट्रॅक्टर ट्रॉली घ्यायचं स्वप्न होतं, नांगर घ्यायचं स्वप्न होतं, ते स्वप्न माझं या बोनस रूपी मिळणाऱ्या पैशातूनच पूर्ण व्हायला लागलं आणि खऱ्या अर्थानं माझी दिवाळी दररोज साजरी व्हायला लागली. आणि माझा उद्या वाढदिवस आहे, ते मी इथं या डाळिंब यार्डमध्ये थांबून मी ते केक न कापता माझं डाळिंब कापून मी तो वाढदिवस साजरा करणार आहे. आणि मला अभिमान वाटतो त्या वाढदिवसाचं औचित्य साधून मी पण थांबलो आणि त्या बळीराजाचा वाढदिवस आज दिमाखानं आम्ही सर्वजणांनी म्हणजेच कामगार, व्यापारी आणि सर्व शेतकऱ्यांनी मिळून केला आणि त्याचा डाळिंब कापूनच केला. आणि सर्वांना आज नाश्ता K D Choudhari FruitX कंपनीने देऊन एक सर्वांना एक चांगल्या आपुलकीनं आज हा वाढदिवस साजरा करत असताना बळीराजाला खुश करण्याचं काम जरी आमचे व्यापारी चांगला रेटमध्ये माल खरेदी करून करत असतील तरी माझं सुद्धा कर्तव्य आहे की प्रत्येकाच्या घरी दररोज दिवाळी साजरी व्हावी, दररोज बोनस रूपी पैसे मिळावेत आणि या भावनेतनं शेतकरी सुखावून जाऊ द्या आणि शेतकऱ्याला चांगले दिवस येऊ द्या, ह्या पद्धतीत आम्ही त्याच नजरेने पाहतोय. आणि म्हणून इथून पुढचा काळ हा या वर्षीचा तर चांगला आहे, पण पुढच्या वर्षी तो कसा असेल याचं उत्तर मलाही आज देता येणार नाहीये, कारण निसर्गावरची ही मोठी शेती आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आम्ही ज्या शेतकऱ्यांकडे ज्या नजरेने पाहतोय की चांगला उत्पादित करणारा माल जर परदेशात घेणारा ग्राहक आपल्याला भेटत असेल तर नक्की द्या. आजही 200-210 रुपये घेणारे जाग्यावर खरेदीदार मला भरपूर शेतकरी फोन करतात, ते देत आहेत आणि तर ते घेत नसतील, योग्य रेटमध्ये असेल तर आपण मार्केटला घ्या. या सर्व गोष्टीचा घडामोड यासाठीच मी सांगतो, सातत्यानं मी 3 मार्केटचा अभ्यास करतो, तिन्ही मार्केटमध्ये शेतकरी समाधानानं जातोय. पुणे, आपले Indapur आणि Nashik आजचे आज पेमेंट देण्याची व्यवस्था किंवा 1-2 दिवसामध्ये पेमेंट देण्याची व्यवस्था आहे. पुण्यासाठी आपण तारीख देतो, त्याच्याही अगोदर 4-2 दिवस पेमेंट देतोय, पेमेंटची कुठलीही अडचण नाही आहे. परंतु काही शेतकऱ्यांमध्ये काही गाड्या खाली होत नाही आहे पुणे मार्केटला, त्यामुळे इतर ठिकाणी माल पाठवा असा आग्रह करतात. अशा बऱ्याच गाडीवाल्यांना इथं आमच्याकडे कमिशन भेटत नाही आहे, म्हणून जर ते जात असतील तर मी नम्रपणे सांगू इच्छितो की कामगाराची टीम पण भरपूर आहे, जागाही आता मुबलक आहे आणि आपण माल किती वाढवायचा प्रयत्न केला तर मार्केटमध्ये जादूची कांडी नाही आहे, माल सगळ्याच मार्केटला कमी आहेत. म्हणजे जर माल कमी असताना गाड्या खाली होत नाही हे सांगत असतील तर ते स्पष्टपणे चुकीचं आहे. तर मी या सर्वच गोष्टीचा आपल्या पुढं हा लेखाजोखा ह्यासाठी सांगतोय की तुम्हाला कोणी फसून जर आमच्याबद्दल काही गैरसमज करत असेल तर आपण मोकळं या, आमच्या विक्रेत्याशी संवाद साधा आणि मार्केटमध्ये होणारी वाढ ही आपल्यापर्यंत कशी पोचवता येईल किंवा पोचेल यासाठी तुम्ही आम्ही मिळून मार्केटिंगबद्दलचे प्रश्न समजावून घेऊन मग जाग्यावर द्यायचा का मार्केटला पाठवायचा याचं उत्तर शोधूया आणि होणारे पैसे हे आपले जास्तीत जास्त कसे होतील, भले ते जाग्यावर होऊ द्या किंवा मार्केटला होऊ द्या, त्याचा निश्चित आपण दोघंही मिळून म्हणजे पिकवणारा आणि विकणारा हे ठरवून व्यापाऱ्यापर्यंत हा माल कसा जाईल याचाच आपण विचार करू. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.